Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आमची इथं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज काय भाजी दिली?
आज आहे शेवग्याच्या शेंगा. तुम्ही म्हणत असाल दररोज उठून सकाळी आई दाखवते आमचं तेच रुटीन.
शेवग्याची. आमचं रुटीन असते, त्याच्यामुळे आम्ही तेच दाखवणार.
हां, सकाळी उठायचं, चहा वगैरे करायचा, साफसफाई करायची आणि स्वयंपाकाला लागायचं.
स्वयंपाकाला लागायचं. कोणीतरी कमेंट केली होती की शेवग्याच्या शेंगांची रेसिपी दाखवा, काळ्या शेवग्याच्या शेंगा.
बरं, आज दाखव.
आज आमच्याकडं काळ्या शेवग्याच्या शेंगाच आहे. जसा काळ्या भाजीला मसाला करतो तसाच करून घ्यायचा. कांदा, मिरची, लसूण सगळं परतून घ्यायचं आणि त्याची पेस्ट करायची. शेंगा शिजायला टाकते आधी. याच्यात हळद आणि धना पावडर टाकली आहे, कढीपत्ता त्याची फोडणी दिली आहे आणि शेंगा टाकायच्या आणि त्या तशाच याच्यावर शिजून घ्यायच्या. थोडंसं पाणी टाकायचं आणि त्या चांगल्या होईपर्यंत वाफेवर शिजवून घ्यायच्या.
वाफेवर.
आपण हे जे कांदा मिरची ते परतलंय ना, त्याची पेस्ट करायची आणि शेंगा शिजल्या का मग त्याच्यात परतून घ्यायचं ते आणि आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकून द्यायचं. आम्ही खोबरं टाकायचं विसरलो होतो मसाल्यामध्ये, मग नंतर परत खोबरं खोबरं तळलं आणि त्याच्यात टाकून पेस्ट केली. आणि शेंगा पण आता शिजतच आले. भाजीत मसाला वगैरे टाकलाय. आता भाजीला उकळी येऊन देते मस्त. दीदी फर्निचर पुसताय तोपर्यंत मी फरशी वगैरे पुसून घेते सगळं. काय करते हो? रील्स. आंघोळ झाली का?
Morning dopamine shots.
Oh my God. चला तर आता सगळी साफसफाई झाली आहे. वरच्या दोन्ही रूम पण क्लीन करून झाले, खालचे पण सगळे घर पुसून झाले. आता कपडे धुवायला जायचं आहे. आत्या त्यांना जायचं आहे आज डाऊसला, कारण आत्याच्या मम्मी म्हणजे माझ्या आजी सासूबाई, त्यांची तब्येत बरी नाही, तर आत्या त्यांना भेटायला चालले आज. आत्या आणि दादा जाणार आहे, तर आज पण आम्ही चौघच घरी आहे. आणि माझं सगळं क्लीन करून झाले आता. या जेवायला, आम्ही दोघे जेवण करतोय. आता फक्त दादाच राहिले जेवायची.
भाजी मस्त आहे.
छान झाली ना?
हम्म.
आमचं बाकीचं सगळं काम आवरलंय, पण आता आम्ही हे डबे काढले पुसायला. दीदी असे खालून पुसून देते आणि मी वरचं सगळं पुसते.
त्या खालून डबे पुसून देते, मग आमचं किचन आवरून होईल.
डब्बे आम्ही आज फक्त पुसून घेणार आहे, कारण अजून महिना पण नाही झालाय आम्ही डब्बे सगळे धुवून काढले होते, त्याच्यामुळे ते एवढे खराब पण नाही.
धुतले होते,
तर मग फक्त पुसून घ्यायचे.
पुसून घ्यायची.
पुसून याच्यातच ते चमकते खूप जास्त.
हम्म. त्याच्यामुळे धुवायची गरज नाही त्यांना एवढी.
हम्म.
वरचे डब्बे बरण्या आमचं सगळं झालंय पुसून वगैरे. वरचं हे पण टाईल्स वगैरे आणि हे फर्निचरचं हे पण झालंय पुसून. आता आम्ही खालच्या ट्रॉले वगैरे पुसतोय, ते सगळं काढायचं आहे आम्हाला. हे बघा, याच्यातलं सगळे डब्बे वगैरे पुसून घ्यायचे. पसारा. दीदी बाहेर ट्रॉल्या पुसताय. झालंय आता सगळं किचन आवरून. काल आमची गिरणीची जी खोली ना ती ना आमच्याकडून कुलूपच लावायचं राहिलं, तर दरवाजा उघडाच राहिला आणि रात्री इतका पाऊस आला, सगळं ओलं होऊन गेलं. त्यात लसूण होता, हा लसूण पण ओला झाला. आता तो इथं सुकायला ठेवला होता, आता तो भरून घेते, सुकलेला आहे, कारण वातावरण तर झालं आहे, परत पाऊस आला तर सगळा ओला होईल. आमचं किचन झालं आहे सगळं आवरून आता.
मोबाईल नेण्यासाठी वर आले होते कारण यांना हॉटस्पॉटसाठी पाहिजे होता. आमची लाईट नाही आज आणि इन्व्हर्टरची बॅटरी खराब झाली, त्याच्यामुळं इन्व्हर्टर पण जास्त त्याची चार्जिंग टिकत नाही. मग त्याची चार्जिंग संपली का वायफाय बंद होऊन जातो. त्याच्यामुळं मग यांना हॉटस्पॉटसाठी मोबाईल पाहिजे होता. तो मोबाईल इथंच ठेवून आले आणि त्यांचं काम झालं. आता त्यांचं लॅपटॉप चार्जिंग संपली वाटतं. काम झालं, ते खाली आले, माझा मोबाईल वरतीच ठेवून आले. मग म्हटलं मला ब्लॉग शूट करायचं आहे, वरतीच ठेवून आले. मग आता मी मोबाईल घ्यायला आले होते. आमचा चहा वगैरे झाला आहे सगळं. यांना कॉफी प्यायची होती, आता त्यांना कॉफी टाकली. हो कॉफी.
प्रत्येक गोष्टीचं प्रूफ काढून घेते हो.
प्रूफ नाही हो. तुम्ही याला प्रूफ का बरं समजते?
ब्लॉग पाहताना असं वाटतं, ब्लॉग पाहताना असं वाटतं सगळं मलाच मलाच काम, माझंच काम करीत राहते. म्हणजे मी जे काम सांगतो तेच करते, मी तो काहीच काम करीत नाही.
काय खोटं बोलत हो तुम्ही. मग तुम्ही सांगताय ते काम करणारच ना, मी तुम्हाला कामच सांगत नाही, तुम्ही कसं काय करणार? काही पण. घ्या कॉफी पिऊन गार होईल. आम्ही पास्ता केला कसा आहे?
हम्म, चांगला आहे.
खरंच का?
चांगला आहे, चांगला आहे.
खरंच का खोटं?
अगं तो पास्ता खाऊ राहिला, थांब.
हम्म, खरंच ना.
हम्म.
त्या केंद्राच्या ग्रुपच्या अध्यक्ष दिसतंय.
<laughs>
आता आमची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आम्हाला आज करायचं आहे मसाले भात, पिठलं आणि चपाती.
बेसन.
न आम्ही पिठलं म्हणतो, बेसन नाही.
आम्ही स्टँडर्ड श्रीखंड म्हणा मग.
स्टँडर्ड नाही, ते श्रीखंड गोड असतो, आमचा ही तिखट श्रीखंड आहे.
हे बाई तुझ्या याच्यावर उडत ना गं.
राहू दे.
थांबमध्ये बोलून घेते.
त्याच्यासाठी मी कांदा टोमॅटो कापते.
काय ग बाई,
आता मी कांदा टोमॅटो कापते त्याच्यासाठी.
तुपली पाहिजे का ग?
सुपली तिकडे. तुम्ही काय करते?
कैमरामैन सुनील के साथ रिपोर्टिंग Shruti Jadhav.
जानने के लिए देखते रहिए.
जानने के लिए देखते रहिए. अगर अगली खबरें जाननी है, हमने किस हाथ से खाना खाया, भात कैसे बना था. अरे मराठी नहीं, अरे मराठी आहे का ब्लॉग?
आप क्या ट्रोल कर रहे हो?
मराठी तरी
जानने
जाणून घेण्यासाठी बघत.
तुम्ही तुम्ही
पुढच्या पुढच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बघत राहा Shruti Jadhav blogs.
हम्म Subscribe to Shruti Jadhav vlog.
हा.
आणि आमच्या ननंदबाई आमच्यावर लक्ष ठेवायला आलेले.
कारण हे दिवस दिवस झोपा घेत राहता.
ननंदबाई, ननंदबाई O P in the chat guys.
आता पाहिलं का ननंदबाई म्हणते दिवस दिवस झोपा घेत्या, हे आमच्या जवळ गप्पा मारायला येऊन बसत्या, आमच्या संग गप्पा मारित्या, मग दिवस दिवस कधी झोपा घेतो आम्ही?
नाहीतरी नंदा याच कामाच्या राहते,
हा
असंच राहतं बाई.
नाहीतरी नंदा अशाच राहते.
पल्लवी, काय आरोप चालू आहे तुझ्यावर?
आता काय सहा महिने राहायचं, आरोप ऐकूनच घ्यावं लागेल.
मी काही नाही चार रुपये कधी.
खाली नका सांडू ती लसूण.
मला तर याच्या रिव्हर्स वाटू राहिलं, एका नंदाला दोन भावजाव्या त्रास देऊ राहिले असं वाटतंय मला.
तुमचाच वाया चालू आहे.
मला कुठे कुणाचा
पाहिलं का नानीला आवाज देऊन सांगा लसूण वाया घालून राहिले.
काय
माझ्या कुठं घरचं आहे का ग?
लसूण कसं फेकून देऊ राहिल्या.
म्हणजे आमच्या घरचं आहे तर फेकायचंच नसतं.
बैला लय जास्त झालं. दुसऱ्याच्या घरी आल्या तर आल्या, वरून आज ऊस चालू आहे.
बरं भात त्यांच्यासाठी करायचंय बरं तरी.
कशा त्या पोराला वळण लागायचं.
माझ्या पोराला वळण लावायला तुमच्याकडे आणून देते.
हा आमच्याकडेच आहे आणू.
ती डुमा बा आमच्यासोबत कसे राहते.
हम्म.
तुमचं पोरग बी तसंच राहील.
मम्मी माम्यांकडं, मम्मी
त्याच्यामुळेच तुमच्याकडे आणून देणार आहे माम्यांकडं.
तसं ठेवू आम्ही.
माम्यांकडे जायचं, माम्यांकडे जायचं.
म्हणून तर तुमच्याकडे आणून देणार आहे ना, मग वळण लागन चांगलं त्याला.
त्याला पा
मला नाही वाटत त्याला तिकडं कर मग गुड्डी दिली बरं का.
हम्म.
ते इकडेच राहणार आणि त्याचे मामा त्याला तिकडे राहून द्यायचे नाही असं वाटतं.
ते म्हणा मम्मी येतो मधून जाऊ ना, इथून जाऊन येतो.
मला मला सिरियल शूट केल्यासारखा फील येतोय. प्रत्येकाचं तोंड दाखवतोय मी असं असं फेस.
बॅकग्राऊंड म्युझिक द्यायची.
हा ही बोलली का लगेच या दोन्हींचे चेहरे दाखवायचे, गेल्या निघून भाऊ.
बरं जाऊ दे, कर आता आम्हाला यायचं
पर्सनल बोलू दे.
हे असं चालू राहतं बरं का. तुम्हाला एक थोडीशी झलक दाखवली, माझ्याकडे कॅमेरा होता म्हणून.
नाहीतर नाहीतर वाटेल का भाऊजाई किती डेंजर आहे, तिला त्रास देते, असं काही नाही. हे आमचं मजाक मध्ये चालू राहतं.
मजाक मध्ये.
ही शाब्दिक शाब्दिक चकमक रोजच चालू राहते.
नाही तर नाही तर उद्या लगेच आम्हाला दोघींना
आम्ही गंज खरं बोलतो पण बाई मनावरच घेत नाही. नाही का बाई?
अहो काही जेनाची नाही मनाची वाटली तर तुम्ही गावात लोक खरंच म्हणतील या खरंच बोला ते काही नाही.
नाही नाही, आता तुम्ही प्रामाणिकपणे सांगा हो. सांगा त्याच्यावर का नाही.
हो खरं खरं सांगा, आमचा काही दबाव नाही तुमच्यावर, सांगा.
ए तुला खरंच खरंच बोलत आहे का ग तुला असं?
आमचा काहीच दबाव नाही, सांगा तुम्ही खरं खरं.
हा
हा
माझ्या फ्रेंड सारखे आहे त्या.
मोठ्यानं बोला थोडं.
काय?
आमचं तसं काही नाही, ननंद भाऊजाई आम्ही असंच असतो, असंच बोलत राहतो, असंच खेळत राहतो, तसं काही नाही.
हम्म.
नाही तर म्हणशान काही काही टप्प्यालाच राहते बाई.
हा कमेंट करायला ही म्हैस तशी, ती गाई तशी.
लगेच कमेंटला रेडीच आहे.
<laughs>
नंदा नंदा समोर ह्या इतक्या उद्धट कशा वागू शकता हो?
अशा कशा या.
आमच्या नंदा पण चांगल्या आहे. कट करा बरं का हे. जरा जास्त चांगलं बोल.
नका नका, त्यांना काय होईना, कंटिन्यू होईना.
सगळं आवरले आता, जेवण वगैरे झालंय, थोडा वेळ खाली बसलो आणि आता झोपायला आलोय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.